अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने दिवा शहरात प्रथमच हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून दिवावासियांनी सर्वधर्म समभाव हा संदेश देऊन न भूतो न भविष्य अशी संपूर्ण दिवा शहरातून भव्य दिव्य छत्रपतींची मिरवणूक काढून एकात्मतेचा, पक्षविरहित सामाजिक ऐक्याचा, संघटितपणे सामुदायिक कार्याचा संदेश दिला. सर्वधर्मीय एकत्र आले. त्याचबरोबर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, विविध सामाजिक राजकीय संघटना, सर्व पक्षाचे समाजसेवक, मान्यवर, वारकरी, लेझिम, ढोलपथक, लहान थोर, महिला यांनी एकत्र येऊन एकात्मतेचा संदेश दिला. शिवजयंती निमित्त पहाटे दुर्गाडी किल्ल्याहून शिवज्योत आणण्यासाठी 100 ते 150 शिवभक्त धावले. हजारो स्वयंसेवक तसेच प्रत्येक ठिकाणी पाणी, नाश्ता, सरबत, स्वीट, खाऊ आणि राज्याच्या रथावर पुष्पवृष्टी करून स्वागत केले. प्रसंगी ठाणे उपमहापौर श्री रमाकांत मढवी यांच्यासह ॲडव्होकेट आदेश भगत, हिरा पाटील, नवनीत पाटील, तुषार पाटील, विजय भोईर यांच्यासह पोलीस अधिकारी क्षीरसागर, वळतकर, खाडे, शिंदे सह मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अग्निशमन दल व रुग्णवाहिका यांचे सहकार्य लाभले. भारतीय मराठा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश पवार व सर्वच वरिष्ठ यांनी जातीने उपस्थित राहून सर्वांना उत्साहाने सहकार्य दिले. जिथे जिथे शिवजयंती साजरी होती तिथे शिवज्योत घेऊन तिचे पूजन झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज या दिवा शहरामध्ये खूप मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी होत आहे. ह्या ठिकाणचा जर आपण उत्साह बघितला मावळ्यांचा, तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. आणि ही शिवजयंती वर्षानुवर्षे या दिवा शहराला, दिवा नागरिकांना चांगली प्रेरणा देईल. आणि या ठिकाणचे सर्व आमचे मावळे मंडळी आहेत, संघाचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांना या शिवजयंतीसाठी मी दिवा शहरातल्या सर्व लोकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि सर्वांनी शिवरायांचं जे वर्तन आहे, शिवरायांचं ज्या पद्धतीने शिवराय वागले, ज्या शिवरायांची नीती आहे, ते शिवरायांची नीती प्रत्येकाने या ठिकाणी अंगीकृत केली पाहिजे. आणि आपण या समाजाला, या जनतेला आपण शिवरायांच्या रूपाने नाही का, पण तरीसुद्धा आपण त्यांना त्यांच्यामार्फत आपण न्याय दिला पाहिजे. धन्यवाद.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचे दिवा शहरामध्ये प्रथमच मोठ्या थाटामाटात शिवजयंती साजरी करत असताना मला या ठिकाणी नमूद करावे वाटेल, या दिवा नगरीमध्ये आपण राहत असताना सर्वधर्म समभाव एकोप्यानं राहतो. त्यासाठी या दिवा शहराला खऱ्या अर्थानं संस्काराचं शहर, सुसंस्कृतीचं शहर असं आपणाला या शहराची ओळख करून द्यायची आहे. या ठिकाणी भारताचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांचे कारभारी राजर्षी शाहू महाराज, ज्ञानाची गंगा सावित्रीबाई फुले अशा.